हा, सुरू.
नमस्कार, मी भगवान रेगुडे, सेवानिवृत्त शिक्षक, शेतकरी पुत्र. सध्या शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेले आहे. न भरून निघणारे नुकसान. शेतकरी यावर्षी जगाव कसा हा मोठा प्रश्न आहे. आणि मी सुद्धा शेती करतो, माझ्या शेतीत सुद्धा यावर्षीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. उत्पन्न काहीच नाही, पण मी पेन्शनच्या आधारे जगू शकतो. पण मी पाहतो माझ्या शेतकरी बांधवांनी जगावं कसं. मी गरिबीतून शिक्षण घ्यायला मला व्यथा माहीत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये इतका पाऊस कधीच पडलेला नाही. मराठवाडा आधी दुष्काळग्रस्त असतो, कधी मालं जातात, तर आज अतिवृष्टीमुळे घरं दारं जनावरं प्रचंड नष्ट झालेले आहे. आणि म्हणून त्या इकडं पावसाच्या धारा आणि इकडं शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रुधारा, हे दुःख पाहून व्यथित होतो. मी कवी लेखक असल्यामुळं ती व्यथा माझ्या लेखणीतून व्यक्त करतो, बेचैन होतो. आणि म्हणून मी निर्णय घेतला की माझ्या या सप्टेंबर महिन्याचा पगार पन्नास टक्के रक्कम मी शेतकऱ्याच्या मदतीसाठी शासनाला देणार आहे. आणि मी या महाराष्ट्रातील आमदार खासदारांना नम्रतेचे आवाहन करतो की बाबांनो, तुम्ही प्रचंड संपत्ती कमवलेली आहे, आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न गेलेलं आहे, तर तो जगणार कसा हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही या वर्षाचं मानधन पूर्ण शेतकऱ्याच्या मदतीसाठी दिले तर घराघरात लेखा शेतकऱ्याच्या घरात लाख रुपये येतील. त्या पद्धतीने लेख शेतकरी जगू शकतो, त्याच्या मुलाचं शिक्षण होऊ शकतं आणि ह्या समस्या मिटू शकता. तुम्ही कोरडे दौरे भेटी काढून शेतकरी त्याच्या प्रसिद्धी करू नका. तुम्हाला जर खरंच शेतकऱ्याची काळजी असेल तर तुम्ही तुमचं मानधन जमा करा. आणि शेतकऱ्याला आवाहन करतो की जे जे आमदार तुमच्या गावात येतील, खासदार गावात येतील, त्यांना सांगा की भगवान रेगुडे एका शिक्षकाने अर्धा पगार दिला, तुम्ही वर्षाचं मानधन द्या तरच आमच्याकडे या, नसता राम राम. जय हिंद, जय महाराष्ट्र.